प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात आज सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. चंद्रपुरात सुद्धा मोठ्या उत्साहात हा सोहळा ठिकठिकाणी पार पडला असून शहरातून विविध भागातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. सियावर रामचंद्र की जय, रामजी की निकली सवारी, भारत का बच्चा बच्चा बोले श्रीराम यासह रामाचा जयघोष करीत शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ झाला. अयोध्येतील रामलल्लांच्या स्वागतासाठी चंद्रपूर शहरासह पूर्ण जिल्हा सजला. शहरातील सर्वच मंदिरांमध्ये महाआरती, पठण, दीपप्रज्वलन, कीर्तन, प्रयन सोहळ्यांसह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी रस्ते आणि चौकही राममय झाले होते. यावेळी पताका, भगवे झेंडे हे शहरात लावण्यात आले होते. तसेच शहरात मोठमोठे बॅनर झळकत होते. तर अनेक ठिकाणी मुख्य मार्गावर कमानी उभारण्यात आल्या होत्या. त्यामुळे चंद्रपूर शहरात भगवेमय वातावरण दिसून आले. शहरातील मुख्य रस्त्यावरून प्रभू श्रीराम यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी विविध देखावे आणि श्रीराम यांची पालखी काढण्यात आली. श्री हनुमान यांच्या वेशात आणि लहान मुलांनी श्रीराम व हनुमान यांच्या वेशभूषेत शोभायात्रेत सहभाग घेतला होता. असंख्य रामभक्तांनी भव्य शोभायात्रेत सहभाग घेतला. अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंद आणि उत्साह देशभर साजरा केला जात आहे. प्रभू श्रीरामाच्या नामस्मरणाचा विक्रम प्रस्थापित करून रामललांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास अनोखी भक्ती समर्पित करण्यासाठी सर्वजण सज्ज झाले होते. अशातच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काळाराम मंदिरात पूजा अर्चा केली.
देवाला आशीर्वाद मागितला की प्रभू राम हा आता जन्मस्थानावर विराजमान झाला आहे. प्रभू रामाच्या आदर्शावर विश्वगौरव देशनायक राष्ट्रपुरुष युगपुरुष नरेंद्र मोदीजी संकल्प करताय जगामध्ये भारताचा गौरव वाढवण्याचा, तर यामध्ये चंद्रपूरचंही योगदान असेल. हे मंदिर बघताना या मंदिराचे सर्व लाकडी काम, द्वार हे चंद्रपूरच्या सागापासून, काष्टापासून बनले आहे आणि तोही आनंद होतोय. मी प्रभू रामाच्या डोळ्यामध्ये चंद्रपूरचा आशीर्वाद बघतोय. हा चंद्रपूरकरांना दिलेला आशीर्वाद, गडचिरोलीकरांना दिलेला आशीर्वाद हा आमच्यासाठी एक आशीर्वादाची ऊर्जा निर्माण करेल हा विश्वास आहे.